नमस्कार मित्रांनो, 10 वाजलेत. सकाळी गायली सोयाबीनचं गुळी टाकलं होतं, काड्या ती भरून टाकल्यात. दावण ती झाडून घ्यायची, मकाची आणि ज्वारीची कुटी टाकायची, म्हणजे आराम होते. तर गाई बैल बैल पाणी पाजायचे आहेत. काढतो दावण झाडून. दररोज दररोज दावण झाडून काढावं लागते, म्हणजे घाण होत नाही दावणी, निर्मळ राहते. सकाळी सोयाबीनचं गुळी टाकलं होतं आणि मका पण टाकली होती. गाईने समजा खाऊन टाकले. काड्या ते भरून काढल्या होत्या, काढून उकंड्यावर टाकल्यात काड्या. ते खाली सोयाबीनमधली माती राहिलेली भरून त्याच्यावरती वरळीचा कडबा काढायचा, ज्वारीचा. मका पण आणली काल, कुटी करून टाकायची. माती पण टाकायची टोपल्यानं भरून बाहेर. बैलाची पण दावण झाडून काढली, काही राहिली तेवढी. बैलाची पण दावणी पण समजा काढून उकंड्यावर नेऊन टाकले. झाडून पण काढली दावण. झालं भरलं दावणीतलं, न्यायचं उकंड्यांनी मध्ये नेऊन पाहिलं. काढायचं ज्वारीचा कडबा, कुटी काढायचं मका ती. पाचतो बैल पाणी. पाणी दिले असते, सकाळी पाणी पेलं नाही. 10 वाजले, 10, 10:30 वाजले तर पाजायचे पाणी. टाकायची गायवाली कुटी, दोन्ही मिक्स करून टाकायची ज्वारीची मकाची. एक एक टोपलं टाकायचं, थोड्या वेळ अजून टाकायचं. दीड दीड टोपलं बास होते.
चल रे. कट करून जाऊ दे पैसे. वर. वर. आणि हिऱ्याला पाजायचं, मग मोत्याला पाजायचं पाणी. वासरं पण पाजलेत मग. बैलाला पाणी पाजून बांधायचं शेडमध्ये. आणि ज्वारीची मकाची कुटी टाकली. पत्रा झाकलेला आहे. कुत्रे मध्ये बसते तर वाटून केर ती जात नाही पत्रा झाकल्यामुळे. वर. हिरी. पहिले पाणी बांधायचं. दुपारी एकदा पाजायचे पाणी. 1 वाजता पाजले पाणी ते. दिवस मावळता पिते पुन्हा. काढा ज्वारीचा कडबा. दिवस मावळता म्हणजे उन्हाला थोडा वाळायला टाकायचा, साधा झालं पेंड. कुटी उन्हा झाली बराबर. आता पेंड्या वरायची जाऊन.